जय शिवराय मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj आहे. आज तीन मे आणि तीन मेच्या रडारवरती जे वातावरण सक्रिय होत आहे ते तुरळक ठिकाणी हलक्या सरींचं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये आणि वर्धा हिंगणघाटच्या परिसरामध्ये सर्वदूर हा वातावरणाचा परिणाम नाही आहे. उद्या चार तारखेपासून वातावरणामध्ये थोडा किंचित असा बदल होतोय. ज्या ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे नागपूरचा भाग, नागपूरचा रायपूरकडील साईड, अमरावतीमध्ये मोजक्या ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील वातावरण हे ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे. या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी शितोडे देखील चान्सेस आहेत, म्हणजे धुळ्याचा आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील साईडचा ज्यांचा कांदा वगैरे काही गोष्टी राहिल्या असतील तर दुपारी दोन ते तीनच्या सुमारास वातावरण हे स्थानिक लेवलला वाढणार आहे. पावसाची शक्यता यामध्ये नाही आहे. काही ठिकाणी हा गरमीच्या लेवलमुळे, स्थानिक लेवलमुळे हा पाऊस पडेल, जिथे तुम्हाला वातावरण पाहायला मिळते तीन चार वाजता इकडे छत्रपती संभाजीनगरचा आणि जळगावचा साईड, तर इथे वातावरण कुठे बनू शकतं हे देखील पाहूयात आपण. चाळीसगाव भागांमध्ये, कन्नडमध्ये, त्यानंतर कन्नड, नांदगाव, पाचोरा आणि सिल्लोडच्या काही भागांमध्ये उद्या चार तारखेला दुपारनंतर हे वातावरण बनू शकतं. तर ह्या वातावरणाचा प्रभाव किती राहील हे देखील पाहूयात आपण. तर सिल्लोड बुलढाणा जिल्ह्यात देव देऊळगावच्या परिसरात हलक्या सरी, पाचोऱ्यामध्ये काही ठिकाणी हलक्या सरी, धुळ्यामध्ये काही ठिकाणी हलक्या सरी, वारे मात्र त्याच ताकदीनं वाहतील, त्यामुळे वातावरण टिकेल याची गॅरंटी खूप कमी आहे. या काळामध्ये ढगाळलेली परिस्थिती अहिल्यादेवी नगर परिसर, पाथर्डी परिसरामध्ये देखील पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पाच तारखेचा अंदाज बघूयात. पाच तारखेला वातावरण ॲक्च्युअल ह्याच परिसरामध्ये आपली प्र प्रभाव टाकणार आहे, ज्यामध्ये आपण बघूयात प्रवरा संगम परिसर जो आहे तो परि भागामध्ये देखील, आणि इकडे काही परिसर आहेत जसं की अहिल्यादेवीनगर साईडच्या राहुरीच्या पूर्वेकडील भाग, पाथर्डी परिसर, पैठणमध्ये देखील हलक्या सरी पडण्याचे चान्सेस या पाच मेला आहेत. वैजापूरमध्ये देखील, गंगापूरमध्ये, दौलताबाद परिसरामध्ये देखील हलक्या सरी होण्याचे चान्सेस आहेत पाच तारखेला, पाच मेला. चाळीसगाव पाचोरामध्ये देखील हलक्या सरी होतील. चोपडामध्ये मात्र मेघगर्जनेचे प्रकार पाहायला मिळण्याचे चान्सेस आहेत, कारण की वारे काही ठिकाणी पूर्व पश्चिम तर काही ठिकाणी उत्तर दक्षिण वाहण्याचे चान्सेस आहेत. धुळे, मालेगाव परिसरात देखील ही सेम कंडिशन पाहायला मिळेल. अकोला, अमरावतीमध्ये देखील हलक्या सरी कोसळू शकतात. ढगांची गर्दी या तारखेला वाढण्याचे चान्सेस आहेत. वातावरणाची ॲक्टिव्हिटी संध्याकाळच्या आणि दिवसभराच्या वेळेला जास्त प्रमाणात पाहायला मिळू शकते, पण सध्याच्या तारखेनुसार वातावरण हे मोजक्या ठिकाणी राहण्याचे चान्सेस आहेत. वातावरण सहा मेचं पाहूयात. सहा मेला नागपूर, चंद्रपूर, पाच पाच मेला सुद्धा ही कंडिशन इकडे पाहायला मिळणार आहे, पण सहा मेला देखील याच्यामध्ये थोडी वाढ होईल. नागपूरच्या काही उमर उमरेड परिसर, पवनी परिसर, वर्धा परिसरात देखील काही ठिकाणी, भंडारा वगैरे भागात देखील काही ठिकाणी ही कंडिशन ॲक्च्युअल सहा तारखेला पाहायला मिळणार आहे. सहा तारखेचे आणखी काही भाग वाढतात, काही देखील पाहूयात.
धुळ्याचा काही भाग, धुळे, चाळीसगाव परिसर, भुसावळ परिसरात देखील याच सहा तारखेला ही कंडिशन पाहायला मिळू शकते. मित्रांनो, पाच, सहा, सात ह्या ज्या तारखा आहेत ह्या तारखा नॉर्मली वर्कआउट करणार आहे, पण काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार देखील याच काळामध्ये घडतील. आता सात तारीख खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे, कारण की सात तारखेला जवळपास सत्तर टक्के गुजरात हा पावसाच्या रडारवरती येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा देखील बहुतांश भाग जसे की नंदुर नंदुरबार, मालेगाव, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर परिसर हे देखील भाग आहेत सात तारखेच्या रडारवरती. आणि त्यानंतर सोलापूरपर्यंत याची मजल ढगाळलेली परिस्थिती जी आहे, हलक्या वगैरे परिस्थिती जे काही कंडिशन मॉडेलनुसार व्यक्त होते त्या पद्धतीनं सोलापूरपर्यंत देखील याची मजल राहणार आहे, पण हलक्या सरी असणार आहेत. जास्त घाबरण्याची कंडिशन सात तारखेला नाही आहे. आठ तारीख महत्त्वाची राहणार आहे. आठ तारखेला ॲक्च्युअल पाऊसच सुरू होणार आहे, जो म्हणजे नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, पुणे परिसर, सोलापूर काही तुरळक भागांमध्ये, अमरावती, नागपूर बऱ्याच ठिकाणी, बुलढाणा, जालना परिसरात देखील काही ठिकाणी सात आणि आठ तारखेची ही कंडिशन असणार आहे. तर हा जो प्रभाव आहे हा कुठल्या भागांमध्ये सर्वाधिक जास्त प्रभाव टाकू शकतो हे देखील पाहूयात आपण. <clears throat> तर ही कंडिशन अमरावतीमध्ये आहे, अकोल्यामध्ये आहे, नंदुरबार, धुळे ही देखील भागात आहे, नाशिक क्षेत्रात देखील आहे. सरळ सांगायचं म्हटलं तर खानदेशामध्येही प्रभाव जास्त आहे. आणि ही ॲक्टिव्हिटी दहा ते बारा तारखेपर्यंत चालणार आहे. अकरा तारखेपर्यंत फिक्स वातावरण आहे. अकरा तारखेला आणि दहा तारखेला सुद्धा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात या काळामध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.